बावीस जानेवारी रोजी राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा अयोध्येतील भव्य राम मंदिरामध्ये पार पडला. या कार्यक्रमाने पालघर जिल्ह्यातील शहराबरोबरच अनेक दुर्गम आदिवासी गावपाड्यामध्ये घराघरामध्ये सर्वसामान्यांनी पुन्हा एकदा दिवाळी उत्सव साजरा केलेला पाहायला मिळाला. प्रभुराम प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गावागावामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अनेक मंदिरे, दुकाने, गल्ली, घर आदी ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या भव्य दिव्य प्रतिमासह आकर्षक पताके, भगवे झेंडे आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी प्रत्येकाच्या मुखावर जय श्रीरामचा नारा घुमत असल्याचे पाहावयास मिळाले. वाडा तालुक्यातील अनेक गावपाड्यामध्ये मंदिरामध्ये सजावट तसेच भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तर प्रभू श्रीरामाची मूर्ती विराजमान असलेली पालखी देखील काढण्यात आली होती. या ठिकाणी भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी अनेक दुर्गम भागातील गावपाड्यातील नागरिकांच्या भेटी घेतल्या, त्यांच्यासोबत उत्साहामध्ये सामील झाले. यावेळी उज्जैनी ग्रामपंचायत हद्दीतील साखरशेत येथील तरुणांना गावातील क्रिकेटच्या स्पर्धेसाठी खासदार चषकसाठी आर्थिक सहाय्य करण्यात आले. यावेळी तरुणांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी जय श्रीरामचा नारा तरुणांकडून देण्यात आला.
दोन हजार चोवीस B B S S Premier League आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील फाउंडेशनतर्फे ते- तसेच आपले कपिल पाटील सरांचे पी आपले कापसे साहेब इथे आपल्या बी एस एस प्रीमियर लीगला ते पहिलं, दुसरं, तिसरं चषक दिलेला आहे. त्यांचे आभार.
गेल्या अनेक वर्षापासून कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावामध्ये आरोग्य शिबिर, दिव्यांगांना मोफत साहित्यांचे वाटप, मोफत शासकीय दाखल्याचे वाटप, कामगारांना मध्यान्ह भोजन योजना अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे हे संपर्कात आले आहेत. तर वाडा शहरामध्ये रात्री फटाक्यांची आतिषबाजी करत राम भक्तांनी मोठा उत्साह साजरा केला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बोला.
जय श्रीराम.